नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. भरारी प्रकल्पाअंतर्गत जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास. वाळवा तालुक्यातील वशी येथील जिल्हा परिषद शाळा येथे वाळवा पंचायत समितीच्या संयुक्त विद्यमाने भरारी प्रकल्पाअंतर्गत विषयांचे सादरीकरण घेण्यात आलं होतं. या सादरीकरणाचे नियोजन प्रतिभा कांबळे यांनी केलं. मुलांचे कौशल्य विषयाचे संगणक, संगीत, आर्ट क्राफ्ट, अभिनव, जीवन कौशल्य, खेळ असे बारा स्टॉल लावण्यात आले होते. विद्यार्थ्यांचे पालक व वशी गावातील मान्यवर यांनी विद्यार्थ्यांच्या प्रत्येक स्टॉलला भेट देत होते. विद्यार्थी व पालक यांच्यामध्ये प्रश्न व उत्तरे हा उपक्रम सुरू होता. जो उत्तरे देईल त्याच्या हातावरती स्टार देण्यात येत होतं. पालकांना नवनवीन गोष्टी विद्यार्थ्यांच्याकडून शिकायला मिळत होत्या. अशा उपक्रमाच्या वेळी कुंडलवाडी शाळेचे पदवीधर शिक्षक सुधाकर पाटील यांनी वशी शाळेतील मुलांच्यासाठी साऊंड सिस्टीम भेट दिली. स्टॉलची मांडणी मुख्याध्यापक बाजीराव जाधव, शिक्षिका सुमन जाधव, प्रतिभा कांबळे यांनी केलं होतं. अशा या आनंदमय भरारी प्रकल्पाच्या सादरीकरण उपक्रमाच्या वेळी वशी गावचे सरपंच अमोल कुंभार, उपसरपंच प्रशांत बावचकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मनोज पवार, कुंडलवाडी शाळेचे पदवीधर शिक्षक सुधाकर पाटील, महादेव जासूद, महेश देशमुख, ग्रामपंचायत मधील मान्यवर, वशी शाळेचे मुख्याध्यापक बाजीराव जाधव, शिक्षिका सुमन जाधव, प्रतिभा कांबळे तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
नमस्कार, आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तुमचे स्वागत आहे. आम- आमच्या भरारी प्रकल्पाचे सादरीकरण आहे. हा स्टॉल अभिनयाचा आहे. हा स्टॉल डायलॉगचा आहे.
पटपट.
हा स्टॉल आर्ट क्राफ्टचा आहे. हा स्टॉल भेलचा आहे. हा स्टॉल ठसेकामचा आहे. हा स्टॉल प्रथमोपचार पेटीचा आहे. हा स्टॉल संगीना संगीतचा आहे. हा स्टॉल फुल फुंकरचा आहे. हा स्टॉल जीवन कौशल्य आहे. हा स्टॉल संगणक आहे. हा स्टॉल संगणक भरारी प्रकल्पाचा आहे.
नमस्कार.
नमस्कार.